हे हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय Prank घेऊन, कॉल Prank करतो आपण, एकावरती Prank करतोय. तर सगळे बसलेत, यश आहे, शिवा आहे, आमिर आहे, उदय बोलते आणि माया पण होता, सान्या पण होता. मग तेच बोलणार होते. सगळं स्टार्टिंग मीटिंग करून सगळं झालंय. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतंय. खूप हसण्यासारखा ब्लॉग आहे आणि मजा येईल तुम्हाला ऐकायला. चला बघूया.
हो, तुम्ही ना काय मी काय सांगतोय, त्याला बोललो, माझ्या पोरीला का रडवतोय, तू कोण आहे, तू कुठं राहतो असं तसं इतकं.
हा बरं, कसं बोलायचं ते तरी सांगा. हा. हा. हा, तू माझ्या पोरीला का नाही, तू बोलला नाही तर.
हा, अगं थांबा, तुम्हाला दाखवतो.
हा.
अगं एवढंच करायचं,
चल ना आपण बसून गाडीत चल.
अगं एवढंच करायचं तुम्हाला.
हा ते ऐकवायचं त्याला, ते कळलं मला, दाखवलं यांनी.
नाही नाही थांबा, हे बघा.
प्रयत्न केला तुझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा, पण तू माझ्याशी कॉन्टॅक्टच होऊ देत नाहीये स्वतःच काही.
हे
प्लीज असं करू नकोस रे.
काय झालं पोरी, काय झालं? इकडं एक मिनिट, इकडं.
एवढा टाईट आवाज पाहिजे पण रे.
ए, कोण बोलतीस रे? तू कोण बोलतोय? माझ्या पोरगीला का त्रास द्यायला लागलाय?
हा, हे पाहिजे ना.
हा हे पाहिजे पाहिजे.
हा, हे.
हा, चला.
तुम्ही काय बोलणार?
ए ए इकडं आण रे फोन जरा. ए ए पोरी, ए ए पोरी इकडं आण फोन.
नाही नाही, हे पोरी इथं आण फोन.
ए काय रे माझ्या पोरीला.
हा, तो बी बोलायला पाहिजे.
चला चला, हा चला. आता गाडीत बसून आम्ही सुरू करतोय. चला बसा, उघडा ना, कुठे चावी?
हे बघ ना,
बसा. कोण मी बोलू का?
मस्त तुम्ही. हा, तो बी बोला मस्त तुम्ही.
हा, जरा चला दाखवा पहिले मला काय करायचं.
ती हे लावतो युट्यूबची लावतो.
युट्यूबची लावता का? काय
गाडीत लावायचं नाही ते गाणं.
हा चल, हे कर, त्याला फोन तर लावा की.
थांबा ना, मग मला तुम्ही बोलायचे नाही मला सांगा.
हा मग तुम्ही नाही नाही, हा इकडं आल फोन.
ए ए पोरे इकडं आण फोन.
आता काय म्हणणार, हे का माझ्या पोरीला फोन केलाय?
हा अरे का रे माझ्या पोरीला रडवतोय?
नाही, फोन काय केला एवढंच बोला, ते पुढचं बोललं मग तुम्हाला काय शिव्या द्यायचं ते द्या.
ए, शिवाय द्यायचे?
टाईट आवाज आहे तुम्हाला.
हा धर धर, लॉक खोल जरा.
00 आहे ना, 0509 हे नंबर आहे ना.
त्याचा नंबर लपवा.
हॅलो, हॅलो, प्लीज माफ कर मला. मी खरंच सांगतो, माझं काहीच नाहीये रे.
हॅलो.
किती प्रयत्न केला तुला बोलायचा, तुला
कोण बोलताय?
समजून सांगायचं, पण माझा फोनही उचलत नाहीस तू. माहित नाही मेसेज पाठवलेले वाचतोस का नाही. जिशांजवळ पण 3-4 पत्र पाठवले, तेही वाचले का नाही माहित नाही.
कोण बोलता तुम्ही?
खूप प्रयत्न केला तुझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा, पण तू माझ्याशी कॉन्टॅक्टच होऊ देत नाहीये स्वतःचा काही.
हॅलो.
प्लीज असं करू नकोस रे.
कोणतं रडायलंय पोरगी?
हॅलो धनी, काय झालं तुला? एवढाही विश्वास नाही राहिला का रे माझ्यावर पिल्लू? कोण आहे?
तुम्ही बोला. हे पोरी ताल फोन काय आता बोला आणि दादाला फोन घ्यायला लावा. थांबा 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 थांबा, हसू नका, थांबा जरा, हसू नका. हा, तुम्ही काय बोलणार?
ए पोरी, इकडं आण फोन. ती आवाज आवाज ओळखून मार.
हॅलो.
9 वर्षात एवढंही नाही ओळखू शकलास का रे तुम्हाला?
रॉंग नंबर आहे.
ए पोरी, ए पोरी, इकडे दे फोन. हॅलो, ए का रडवतो रे माझ्या पोरीला? कुठंच गेला फोन त्यांनी, कुठंच गेला.
लावा ना, लावा परत.
कोणती बाई गरम झालं.
माझ्या पोरीला का फोन केलता असं बोला. उचलाय पाहिजे तेवढी पोला बोलते, कोणतरी पोरगी रडते.
धनी धनी.
बाबाने कोणतं?
हॅलो.
हॅलो.
हा, कोण आहे?
कोण बोलतोय का?
अरे तू कोण आहे?
अगं तो कोण आहे? तो पोरगा कोण आहे? माझ्या पोरीला का रडवायला लागलाय?
ऐ, तुझ्या पोरीला, तुझ्या पोरीने फोन केलाय. पोरगा कोण आहे काय? तिथं ती रडायला लागली. आम्ही विचारतोय कोण रडतंय, कोण रडतंय करून.
तुझ्या भावाचं नाव काय?
रत्नेश दादू.
दादू कोण दादू? तो माझ्या पोरीला फोन लावून काय बोलायला लागलाय?
तुझ्या पोरीने फोन केला त्याला. आम्ही तिला नाही केला. मी बसले घरामध्ये, तो काम करतोय माझा.
त्याला फोन दे.
त्याला फोन दे जरा बरं.
तू कोण आहे पण तू?
अगं तो काय मग रडवायला लागलाय माझ्या पोरीला?
फोन दे. ती फोन करून रडायला लागली स्वतः.
कोण?
येडं झालं का काय?
येडा झाला का मग? तो फोन करून रडवायला लागलाय ना.
त्याने केलाच नाही फोन.
हा.
बसली ती किती वेळची बोलतीये. तू काम करायला लागलाय घरामध्ये, तिथून फोन आलाय. माझ्यासमोर फोन केला. आता मला म्हणलं मग दीदी कोणतरी पोरगी रडायला लागलीये.
अगं ते तो काय ती उगाच रडायला लागली काय मग?
आम्हाला नाही माहिती.
आम्हाला नाही माहिती.
तुझ्या घरी बघू कोण रडतंय.
कुठं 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 राहतात तुम्ही?
तू कुठे राहतो ते सांग, मी येते.
तुम्ही कुठं राहता?
आम्ही पुण्यामध्ये राहतो.
पुण्यात कुठं राहते?
नाव काय ते, नाव काय त्या पोराचं? प्रथमेश यादव. प्रथमेश यादव आहे का नाव?
रुक जा, फोन कर. रुक.
हॅलो, प्रथमेश यादव आहे का नाव?
कोण आहे पोरगी?
त्याला फोन दे.
तुझ्या कुठल्या पोरीला ओळखतो? कुठे राहता तुम्ही?
त्याला फोन दे जरा, त्याला त्याला फोन दे.
तू कोण आहे ते सांग मला. त्याला फोन दे, याला फोन दे, काय करतोय?
अरे तिचा बाप बोलतोय मी.
हा, तू तिथं बोल ना, तर कोण पण बोल.
हा?
त्याने फोन केलाच नाहीये.
त्याने फोन केला नाही मग काय ती काय उगाच रडते का त्याला फोन लावून?
पोरीला दे तुझ्या, ती कुठली पोरगी बोलू तिच्यासोबत.
हा? कुठं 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 राहतात कुठं तुम्ही?
या पोलीस चौकीमध्ये ये.
कुठल्या पोलीस चौकीत?
कोण राहते पोलीस चौकीत?
चौकीत ना, मी घरात येतो आता.
नाही नाही, डायरेक्ट चौकीत ये. आज काय करतो येऊन?
हा?
चौकीमध्ये ये.
घरात म्हणजे पोरी बिरी रडवायला लागल्या आमच्या आणि तू चौकीत बोलवायला लागली का?
पोरगी रडते ना, ऐक ना, तो इथं राहत नव्हता, तो नागपूरमध्ये राहतो. तो आता एक महिना पण नाही झाला इथं येऊन.
हा मग नागपूरमध्ये राहतो ना. हा, ती पण नागपूरलाच होती शिकाय.
अच्छा, हा मग?
हा मग काय?
आणि ती रडते का विचार ना तिला, रडते का, काय झालं म्हणून.
त्यालाच विचारायचंय मला, रडते का, का रडवतोय तू? ऐक ना, तुला मोठ्यांशी कसं बोलायचं कळतंय का नाही जरा? हा मग काय काय काय?
बाई, पोरगी पोरगी.
त्याच्याशी दे बरं जरा फोन.
माझ्याशी बोल, त्याच्याशी काय बोलतो?
हा मग तुला माहिती आहे का मग? तुला माहिती आहे का मग काय झालं आणि काय नाही?
तुझा आवाज, तू काय यश आहे का तुझं नाव?
कोण यश?
तुझं नाव काय ते सांग मला आधी.
रवी पाटील बोलतोय.
एक मिनिट थांब, मी बघते कोण आहे तो.
तू कोण आहे? मला घरी कुठं राहते ते सांग. कुठं हडपसर मध्ये कुठं?
लेवल मध्ये.
मी इथं कात्रज मध्ये राहतो, कात्रज मध्ये.
हॅलो, कशाला पोरीला फोन करतोय? हा.
किती रे तुम्ही? आ कसले रे, बाप रे, लय भयंकर पोरा रे बाबा.
अरे तुम्ही येडे का रे, शिव्या दिल्या असत्या मी.
दूर काढून टाकला.
डुंगराचा दूर काढून टाकला.
मी म्हणते माहिती का तुझा आवाज पोरीचा बाप बोलते, पोरीचा बाप की पोरीचा लहान भावासारखा आवाज यायला लागलाय तुझ्या. दादाजी फुल बोलते हा विठ्ठल दादा.
त्याला काय, त्याला द्यायचा होता फोन तो, माहितीये का?
मला मला तू क्लिअर बोलायचा ना तू मग हे करतोय.
तुला काय Prank असं थोडी सांगून थोडी करतात Prank.
अरे पण मी मग त्याला मी कसं बोलायला?
नवीन आलं तर बोलायचं काय?
आलो आलो. हा ना?
तो घाबरला. तू जर बोलला असेल ना, फोन स्पीकरवर नव्हता, मी एकटीच बोलत होते. तू जर मला एकदा म्हणलं असतं ना की तू फोन स्पीकरवर आहे का मी विठ्ठल दादा बोलतोय, मी लगेच तुला हे केलं. तर रडत का होता? दीक्षा दिदी होती ना ती?
कोण? हा ना, दीक्षा दिदी होती, दीक्षा दिदी होती. आज आज अजून रडते ते, अजून रडते, अजून रडते. आवाज आला, आवाज आला.
काय रे, कुठल्या पोरींना छेडतो? फोन यायला लागले घरी. अरे पूर्ण अशी फाटली माहिती का? फुल
नाही बेकार होता, नाही बेकार आहे. ठेवू का? करतो परत फोन तुला. ए धरे बोल, ए ठेवू का? धनी घरी कुठे धनी?
अगं मग धनी काय धनी करायला लागले तू?
ही सुद्धा घाबरली होती, कोणतरी सपोर्टला पाहिजे, धनी कुठे आहे?
आणि कुठल्या चौकीत येऊ?
अरे नाही, मी मी घंटा मी
घाबरले.
मी नाही घाबरले. मी काय विचार केला, पोरग उगाच काय आपल्या इथले चांगले थोडी पोरं, म्हणून मी म्हणलं, मी त्याला कशाला बोलतो, माझ्यासोबत बोल.
हा ना?
तरी म्हणलं एक महिना झाला इकडे आला आणि कुठं काय कांड केलं, छान छान बाहेर होतो.
बर बर, ठीक आहे, चालतंय, ठेवू का?
जाऊ द्या, तू सांगायला पाहिजे होतं विठ्ठल दादा मस्करी करतोय, तुला लय मजा घेतली.
अरे तुझा पप्पा इथं, तुझा पप्पा आला, त्यांच्याकडनं नंबर घेतला. आमच्याकडे कोण नव्हतं बी असं नाही घाबरणार पटकरणार, तर बरोबर घावला तो आम्हाला.
हा, घाबरला होता तो.
म्हणजे काय, घाबरलाच पाहिजे.
मला म्हणतो कोण फोन करते आणि
चालतंय, ठेवू का? हा चालतंय, ठेवू का? काय म्हणला? काय म्हणला?
पूर्ण फाडून सुटली म्हणलं माझी.
फाडून सोडले.
मग यार काय समजत नव्हतं मला आता.
चालते चालते, ठेवू का? करतो परत फोन.
हा, ओके.
ओके.
आवाजावर नाही ओळखलं रे मी.
बर बर, ठीक आहे.
अजून काय म्हणतो?
निवांत आहे, नंतर करतो फोन तुला आता मी.
हो हो, ओके.
मीला तो ब्लॉग ऐकवतोय हे सोडायच्या आधी. ही सुद्धा एवढी असते म्हणजे हसून म्हणजे नाही का डोळ्यात पाणी आलं.
Prank म्हणजे मी तर थोडंसंच ऐकलं, पण मी म्हणते खूप डेंजर झाला असेल Prank.
हा, खतरनाक झाला. आम्ही मी मी आता त्याची एडिटिंग करतोय नाही का, तर ते हिला ऐकवत होतो मी. खूप जबरदस्त झालं, एक नंबर नाही का, म्हणजे खूप हसण्यासारखं झालंय. तर गाईज, कसा वाटला व्हिडिओ? तर तुमचं पण व्हिडिओ बघून हसून हसून पोट दुखलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणे की तुम्हाला पुढचे व्हिडिओ दिसतील. तर चला गाईज, बाय बाय.